हाय मुलांनो, माधुरीजींनी पाठवलेलं अजून एक गाणं तुमच्यासाठी. माधुर्याजी म्हणजे माधुरी साठे माझी मैत्रीण आहे की नाही, तिने तुमच्यासाठी अजून एक गाणं माझ्याकडे पाठवलं की हे सांग मुलांना. मग तुमच्यासाठी आज तिने पाठवलेलं फुग्याचं गाणं. आम्ही आमच्या लहानपणी हे गाणं म्हणायचो, इतकं जुनं ते गाणं आहे, पण ते तुम्हाला नक्की आवडेल. हं? फुग्याचं गाणं बरं का. तुम्हाला आवडतात की नाही फुगे? तुमच्या बर्थडेला सगळीकडे डेकोरेशन करतात फुग्याचं. लहान मुलांना फार फुगे आवडतात सगळ्या, मला पण आवडतात फुगे, म्हणून तुमच्यासाठी फुग्याचं गाणं. अगडम बगडम डम चिकी डंग, अब अगडम बगडम डम चिकी डंग, गोल गोल फुग्याचे किती किती रंग. बघा बरं का काय कविता आहे. अगडम बगडम डम चिकी डंग, गोल गोल फुग्याचे किती किती रंग. अगडम बगडम डम चिकी डंग, गोल गोल फुग्याचे लाल हिरवे रंग. गोल गोल फुग्याचे लाल हिरवे रंग. अगडम बगडम डम चिकी डंग, फुग्याच्या रंगात मन झाले दंग. इतके फुगे बघून आपलं भान हरपतं की नाही. आ काय मजा, लाल हिरवे पिवळे निळे जांभळे, वा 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 वा, का किती किती छान छान फुगे, लहान मोठे पिवळे हिरवे, त्याच्यात मन दंग झालं. म्हणून अगडम बगडम डम चिकी डंग, फुग्याच्या रंगात मन झाले दंग. आणि तेवढ्यात तिरकिट तिरकिट तडतड तडाम, तिरकिट तिरकिट तडतड तडाम, फुगा फुगवला टम टम टम, फुगा फुगवला टम टम टम. सगळे फुगे फुगवल्याशिवाय त्याला काय मजा. फुगलेलेच फुगे मजा येते की नाही खेळताना, नुसते हातात घेऊन फुगेचं काही नाही गंमत, ते फुगे फुगवले पण पाहिजेत. म्हणून ते फुगे सगळे फुगवले. कसे? तिरकिट तिरकिट तडतड तडाम, फुगा फुगवला टाम टाम टाम. आणि मग काय झाली एक मज्जा. कडकट कडकट कडाडकट, कडकड कडकड कडाडकट, फुगलेला फुगा फुटला फट, फुगलेला फुगा फुटला फट. आवडली कविता? म्हणा नक्की.